कोकणातल्या या स्पॉटवरचा सनसेट तुम्ही एकदा बघाल ना तर तुमचा पाय इथून हलणारच नाही. समोर पसरलेला निळाशार समुद्र, बाजूलाच असलेला सुंदर बीच आणि पाठीमागे असलेलं हे पवनचक्की गार्डन बघितल्यावर तुम्हालाही स्वर्गात आल्याचा फील येईल. म्हणूनच आपल्या Chala Jauuu देवगडला सिरीजच्या दुसऱ्या भागात आपण आलोय याच Devgad beach जवळच्या पवनचक्की गार्डनला भेट द्यायला. या Devgad beach वरच्या स्वच्छ आणि शुभ्र वाळूतून चालताना एवढं भारी वाटतं ना, जे शब्दात सांगता येणार नाही. याच बीच वरून वरती विंडमिल गार्डन कडे पायऱ्या जातात. या पायऱ्यांवरून वरती जाताना इथला दिसणारा नजारा अप्रतिम आहे. वरती आल्यावर इथल्या उंच उंच पवनचक्क्या बघितल्यावर एक वेगळंच कुतूहल मनाला वाटतं आणि इथल्या गार्डन मध्ये बनवलेल्या वेगवेगळ्या फोटोजेनिक सेल्फी स्पॉटना बघितल्यावर इथे फोटो काढायचा मोह काही आवरत नाही. सो जर तुम्हालाही विकेंडला एक चिल आणि फुल ऑन वाईब देणारा सनसेट एन्जॉय करायचा असेल तर देवगड मधील या विंडमिल गार्डनला नक्की व्हिजिट करा आणि देवगड मधील अजून भन्नाट स्पॉट पाहायला आत्ताच Chala Jauuला फॉलो करायला विसरू नका.